पंतप्रधानांच्या वाढदिवसानिमित्त सांगलीत पंच्याहत्तर सेवा कार्यक्रम होणार पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या पंच्याहत्तरव्या वाढदिवसाच्या निमित्ताने सांगली शहरासह परिसरात पंच्याहत्तर सेवा कार्यक्रमांचे से आयोजन करण्यात आलेलं आहे अशी माहिती संयोजक भाजप नेते पृथ्वीराज पाटील यांनी दिली आहे त्याबाबतच्या पत्रिकेचं आज पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते अनावरण करण्यात आलं त्याची सुरुवात बुधवारी सकाळी सांगली संस्थांच्या श्री गणपती मंदिरात अथर्वशीर्ष आवर्तनाने होणार आहे शेकडो महिला मंदिर सभामंडपात एक हजार पाचशे पंच्याहत्तर आवर्तने म्हणणार आहेत आणि त्यात दिवशी सायंकाळी साडेसहा वाजता विष्णुदास भावे नाट्य मंदिरात प्रख्यात गायक संगीतकार सलील कुलकर्णी यांचा धरोहर हा भावभक्ती गीतांचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे यानंतर पुढील महिनाभर सांगली मिरज कोपाड शहर आणि परिसरातील गावांमध्ये सेवाभावाने विविध कार्यक्रम होतील त्यात कार्यकर्ते नागरिक सारे सहभागी होतील समाजात नवे परिवर्तन घडवण्याचा आणि साक्षरता सजगता निर्माण करण्याचा प्रयत्न यातून केला जाणार असल्याची श्री पाटील यांनी सांगितलं आहे त्यात युवक आणि महिलांसाठी ए आय प्रशिक्षण ज्येष्ठ नागरिकांसाठी सायबर सुरक्षा हृदयरोग विकार मेंदूवरील आघात याबाबत जागृती फिजिओथेरपी शिबीर केंद्र आणि राज्य शासनांच्या योजनांचा लाभ असे कार्यक्रम होतील सोबत मनपाच्या विविध प्रभागांमध्ये स्वच्छता अभियान एक माके माहकीनाम रक्तदान आरोग्य शिबीर नागरिक संवाद दिव्यांग आणि प्रतिभावानांचा गौरव होकल फॉर लोकल प्रदर्शन पंतप्रधानांच्या जीवनावर प्रकाशित पुस्तिकेचं वाटप विकसित भारत चित्रकला स्पर्धा पंडित दीनदयाळ उपाध्याय जयंती कार्यक्रम आणि महात्मा गांधी जयंती कार्यक्रमाचा समावेश असेल नमस्कार भारतीय जनता पार्टीचे नेते पृथ्वीराज पाटील यांनी देशाचे पंतप्रधान मान्य नरेंद्रभाई मोदीजींच्या जन्मदिवसाला सतरा सप्टेंबरला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत आहेत पार्टीने हा आग्रह धरला आहे की सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोंबर मोदीजींचा जन्मदिवस ते महात्मा गांधींचा जन्मदिवस हा पंधरावडा मोठ्या प्रमाणावर सेवा कामं करावीत मग अपंगना सायकल वाटप असेल रुग्णालयामध्ये फळं देणं असेल रक्तदान शिबिर असेल मला खूप आनंद होतो आणि अभिमान वाटतो की पृथ्वीराज पटलांनी पंच्याहत्तर वर्षाच्या निमित्ताने पंच्याहत्तर सेवांचे कार्यक्रम करायचे ठरवले पंधरा सगळे चालेल मी त्यांचं खूप अभिनंदन करतो कौतुक करतो शहरातल्या आणि जिल्ह्यातल्या लोकांनी ह्या सेवांचा फायदा घ्यावा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण सगळ्यांनी मिळून मोदीजींना खूप मोठं आयुष्य मिळावं निरोगी आयुष्य मिळावं म्हणजे जास्तीत जास्त वर्ष ते जगावेत या देशाची जगाची सेवा त्यांनी करावी ती करण्यासाठीचं आरोग्य त्यांचं नीट राहावं त्यासाठी आपण सगळ्यांनी मिळून त्यांना आशीर्वाद दिले पाहिजे शुभेच्छा दिल्या पाहिजे मी पुन्हा एकदा छुटफुट गादी कार्यक्रम न करता पंचाहत्तर सेवा कार्य मोदीजींच्या वाढदिवसानिमित्ताने करण्याबद्दल पृथ्वीराज पाटलांचं मनापासून अभिनंदन करतो रिपोर्ट एसबीएन मराठी